G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथील स्टेट बँकेचे एटीएम 24 तास बंद. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा इथं भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेचं एटीएम सदैव बंद असल्यामुळे बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिकांना व गावातील नागरिकांना पैशाअभावी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. डोंगरकडा इथं मोठी बाजारपेठ असल्यानं परिसरातील 10 ते 15 गावांचा संपर्क येतो. त्यानिमित्त डोंगरकडा इथं महाराष्ट्र ग्रामीण बँक, बुलढाणा अर्बन बँक, मध्यवर्ती सहकारी बँक आहे. पण या बँकेकडे ग्राहकांना एटीएमचा वापर करण्याची सुविधा आहे, पण एटीएम मशीन नसल्यामुळं एटीएम ग्राहकांना ऑनलाईन पैसे काढण्यासाठी मोठा भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया या शाखेनं एटीएम मशीन उभी केली असून ती सदैव बंद राहत आहे आणि ग्राहक मोठ्या संख्येनं पैसे काढण्यासाठी या एटीएम मशीनकडे जातात, पण एटीएम मशीनवर एटीएम मशीन बंद आहे असा बोर्ड लावला जातो. 24 तास एटीएम चालू ठेवण्याची सुविधा असतानाही डोंगरकडा फाटा येथील एटीएम मशीनमध्ये एक तासही चालू राहत नाही. त्यामुळे येणाऱ्या नागरिकांना आर्थिक व्यवहारासाठी अडचण निर्माण होतीये. डोंगरकडा फाटा येथे ऑनलाईनच्या नावावर पैसे काढून मिळतील असा बोर्ड लावून अनेकांनी आपले दुकान थाटलंय. ऑनलाईन पैसे काढण्यासाठी 100 रुपयाला 5 रुपये याप्रमाणे ग्राहकांकडून पैसे घेतले जातात आणि बँकेकडून एटीएम चार्ज म्हणून पैसे कपात केले जातात. त्यामुळे नागरिकांना दोन्ही बाजूनी आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. तरी संबंधित बँक अधिकाऱ्यांनी एटीएम मशीन चालू करून परिसरातील नागरिकांना होणारा त्रास दूर करावा, अन्यथा मशीन काढून बँकेत जमा करावी अशी मागणी डोंगरकडा परिसरातील नागरिकांमधून केली जाते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.